बंधू भगिनी, तमाम जनतेस माझा साष्टांग नमस्कार. मी रविकांत पांडुरंग आरज, सौ रुपाली रविकांत आरज यांचा पती. माझी पत्नी सौ रुपाली रविकांत आरज हिला बहुजन विकास सेना याचे पक्षप्रमुख आहेत राजेश कुमार पद्माकर शिर्के यांच्याकडून उमेदवारी मिळाली. आमचा वचननामा व विकासाचे मुद्दे लक्षात घेऊन जे आपण मतदान केले, तसेच अन्य पक्षांनी जे आम्हाला सहकार्य केले, त्या सर्व पक्षाचे तसेच जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच जो विश्वास तुम्ही आमच्यावरती दाखवला, तुमच्या विश्वासात केव्हाही आम्ही तडा जाऊन देणार नाही असं वचनही देतो. पुन्हा एकदा तमाम जनतेचे, बंधू भगिनींचे, तरुण वर्गाचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.